अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे मस्त असे गरम गरम टोमॅटोचे सूप. टोमॅटोचे सूप हे लहान असो अगर मोठे असो सगळ्यांच्याच आवडीचं असतं. चला तर मग अजिबात वेळ न घालवता झटपट असे लवकर बनवणारे टोमॅटोचे सूप कसे करायचे ते बघूया. 9 ते 10 छान असे लाल पिकलेले टोमॅटो घेतलेले आहे. तसेच सूप बनवण्यासाठी आलं आणि लसूण घेतलेलं आहे, याची आपण पेस्ट करून घेणार आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, तसेच 2 तेजपान घेतलेले आहे, 3-4 लवंगा घेतलेले आहे, 1 दालचिनी घेतलेली आहे, वेलची घेतलेली आहे. चला तर मग सर्वात प्रथम टोमॅटो आपण कुकरमध्ये एक शिट्टी करून शिजवून घेऊ. टोमॅटो मी छान असे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे, मधून कट करून घेणार आहे. असे कट केल्याने टोमॅटोची साल आपल्याला शिजल्यावर लगेच काढता येते. टोमॅटो शिजवताना यात मी 2 ग्लास पाणी ॲड करणार आहे आणि आता याची एक शिट्टी करून घेणार आहे. हे बघा, टोमॅटो मस्त असे शिजलेले आहे आणि याची साल देखील अगदी इझिली अशी निघून जाते आहे. आता सर्व टोमॅटोची मी साल काढून घेतलेली आहे. ह्या टोमॅटोची मिक्सरला फिरवून मी छान अशी प्युरी करून घेणार आहे. किती मस्त अशी प्युरी करून झालेली आहे. आता आपण याला मस्त अशी फोडणी देऊ. फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल छान असे गरम करून घेतलेले आहे. तेल छान गरम झाले की यामध्ये घालून घेणार आहे अर्धा चमचा जिरं आणि आता लगेच यात घालून घेणार आहे लवंग, तेजपान, दालचिनी आणि वेलची. आता यात घालायची आहे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट छान अशी 2 मिनिट परतवून घ्यायची आहे. आता यात घालून घ्यायची आहे अर्धा चमचा हळद पावडर आणि यातच मी घालून घेतलेली आहे उभी कट करून घेतलेली एक हिरवी मिरची. आता हे छान असं बारीक गॅसवर 2 मिनिट परतवून घ्यायचे आहे आणि आता यातच घालून घ्यायचे आहे 1 चमचा लाल तिखट. तिखट घालून घेतल्यावर 2 मिनिट छान असे परतवून घ्यायचे आहे आणि आता यात घालून घ्यायचे आहे टोमॅटो प्युरी. टोमॅटो प्युरी घालून झाल्यावर आपल्याला लागेल तसं तुम्ही यात पाणी ॲड करू शकतात. मी टोमॅटो शिजवताना यात पाणी घातलं होतं, तेच पाणी मी आता यात घालणार आहे. हे बघा, मी याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घातलेले आहे. सूप अगदी व्यवस्थित असे खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, असे मीडियम होणार आहे. आता यात घालून घ्यायचे आहे चवीनुसार मीठ आणि बारीक गॅसवर एक 5 ते 10 मिनिट छान मी अशी उकळी येऊपर्यंत सूप मी छान असे उकळवून घेणार आहे.
आता मी यात घालून घेणार आहे 2 चमचा साखर आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. तसला किती छान असा कलर आलेला आहे आणि आपलं गरमागरम सूप तयार झालेलं आहे. आता यावर घालून घेणार आहे बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर. आता मी गॅस बंद केलेला आहे. हे बघा, अगदी छान कमी वेळात आणि लवकर बनवून होणारं गरम गरम टोमॅटोचं सूप तयार आहे. हे सूप आपण भातावर देखील खाऊ शकतो, खूप छान लागतं आणि नुसतं देखील पिऊ शकतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.